व्यवसायासोबतच समाजकार्य करत असताना धर्म करणे हिंदू धर्माची परंपरा मानली जाते. धर्म करण्यासाठी भाग्य पाहिजे. भाग्यवंतांच्या घरचं अन्न साधू संत घेत असतात. अशाच प्रकारचं यथाच्च भोजन शंकर सताराम बोनके यांच्या निवासस्थानी होतं. वारकरी संप्रदायाच्या परंपरेनुसार सभामंडपाच्या मुख्यभागी रामकृष्ण हरी या नावाने शोभून दिसणारी आकर्षण अशी रांगोळी काढण्यात आली व प्रथम चरणी बोनके यांच्या निवासस्थानी हरिभक्तपरायण पुरुषोत्तम महाराज यांचे चरणस्पर्श होताच महाराजांचे चंदन टिळा लावून अन्नदाते शंकर बोनके यांच्या अर्धांगिनी अश्विनी शंकर बोनके यांनी स्वागत केले. वारकरी संप्रदायातील आवाजाचे जादूगर असलेले पुरुषोत्तम महाराज पाटील व त्यांच्या सोबतीला साथसंगत देणाऱ्या महाराजांनी स्वादिष्ट आहार सेवन केले. याचा सार्थ आनंद बोनके परिवाराला झाला. गजानन महाराज संस्थान धानोरा तातोड येथे महोत्सवानिमित्त श्रीमद भागवत कथेच्या पाचव्या दिवसाची अन्नदानाची सेवा वाढोणा रामनाथ बोनके मंडप कॉन्स्ट्रक्शनचे संचालक शंकर सताराम बोनके यांच्या निवासस्थानी होती. या पंक्तीत भाविक भक्तांसोबत लहान मोठ्यांनी स्वादिष्ट आहार सेवन केले.